Hello, good afternoon. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर दुपार झालेले आहे, आत्ता व्लॉग मी स्टार्ट केलेला आहे आणि मच्छी फ्राय करायला टाकले. काल यांनी आणलेली ती मस्तपैकी, मला आवडते ती. आणि इथं गौरांसाठी अभ्यास लिहून ठेवते, म्हणजे दुपारी तो अभ्यास लिहित बसेल. इकडं वाचा आणि लिहायचे शब्द आहेत, ते आता मी पटापट लिहून घेते, म्हणजे तो दुपारी जेवण वगैरे थोडंसं TV बघून रूममध्ये आणील आणि मग तो बसल्या बसल्या लिहत बसेल. तर असं माझं लिहायचं काम चालू आहे. एका साईडला मी मच्छी टाकले फ्राय करायला, गौरांसुद्धा आल्यावर खाईल. चलो, मग काय द्राक्ष खायला घेऊन आलाय, जराशी खाऊन झाली.
आता कुठं
आणि इथं काय चाललंय बघा. हा, सगळी बेडशीट खराब करायला घेतली तू.
तर मी कुत्र्याला घेणार.
आ आता तू मार खाणार हा माझा. मी पप्पाला दाखवणार, पप्पा येणार आहेत आता.
गेले तिथं घेणार घ्यायचं म्हणजे
लवकर गेलेत ना पप्पा, आता येणार 3:30 वाजता. आणि हे द्राक्षांचं हे काम करतोय तू गौरांश? हा.
द्राक्षांचं केलंय. मॅरी 2, मॅरी 3, मॅरी 4, मॅरी 5, मॅरी.
ठेव. गंदा पोरगा बिल्डिंग बनवतोय मला वाटला. आणि नाही ते आता तुला याच्यावर झोपवणार बघशी, सगळ्या मुंग्या येणार आता. बघ, तुला याच्यावरच झोपवते कसं बघ. हा का नाही, तू बघ आता कशाला काय कशाला रात्री याच्यावरच झोपवणार तुला.
मी काही येडा आहे का?
कशाला? हा, येडा नाही, तू शाणा आहे. हे काय केलंय म्हणून तुला याच्यावर झोपवणार.
आंबट द्राक्षाची.
आंबा जा धुवून ये पटकन, जा धुवून ये.
आंबट आहे, आंबट आंबट आहे.
आंबत हाय तर कशाला खातो? हा, जा हात धुवून ये, उठ पटकन. आंबत आहे आंबत करतोय, नाही ते नाटक करून ठेवतोय गंदा पोरगा. टाक जा लवकर त्याच्यात. सगळे बेडशीट कशी करून टाकली चिकट चिकट. तर ही लोक गेलेत, आई बाबा आणि हे गेलेत मैथाला, कारण त्यांचे मिस्टर वारले मग अशीच समजलं, तर मग गेलेत. आणि मी आता आता थोडासा कालवण आहे आणि हो हो करते. मी आता वडापाव खाल्ला एक, गौरांशला एक दिला आणि बुर्जी बनवून घेते. थोडासा कालवण आहे, बुर्जी बनवते अंड्याची. आणि आता 2-3 फेऱ्या झाल्या माझ्या तिकडं स्टेशनला, कारण ते काळे मणी घेतले परत आणि धागा त्या स्वातीताईंकडं दिला, ते आम्हाला होऊन देणार आहे, म्हणून मग मी हा घातलेला आहे. गौरांश पण बसलाय, TV बघतोय. आम्ही पटकन बुर्जी टाकून घेते.
तर आता मला हाय टाईम, तर मी हा कपाट जरा वरचा आवरून घेते, कारण कुठल्या साड्या कुठं काय काय समजत नाही मला, त्याच्यामुळं हे जरा आवरून घेते. थोडंसं काढते वरचंच तेवढं, बाकी किती आवरलं तरी कमीच आहे. आता बघू होळीच्या नंतर कलर मारायचा जरा प्लॅन चालला आहे माझा, यांना सांगेन जरा, तेव्हा तुम्हाला समजेलच, कारण एकदमच हे झालं आहे, रूम वेगळाच वाटायला लागला आहे. जरा सफेद कलर मारल्यावर जरा छान वाटेल. तर मग माझ्याकडं हाय टाईम, तर आता हे करून घेते. गौरांशला TV लावून दिले, ते काय आलं आहे का काय केलं काय माहिती. मी आणि pregnancy मध्ये आता ना मी मंत्र ऐकते, सगळं म्हणजे काय बोलतात गर्भपणामध्ये ऐकणारे मंत्र यूट्यूबला कितीतरी येतात. गणेश मंत्र, गायत्री मंत्र, हनुमान चालीसा येते, परत लक्ष्मीचं येते, पूर्ण ते येत असते. तर हे मी ऐकत असते सारखी, म्हणजे भाकरी बनवताना बोला किंवा काय पण किचनमध्ये करत असताना मी ते मंत्र चालू ठेवते. आणि आत्तासुद्धा तेच करणार आहे. मी प्रेग्नंट झाल्यापासून हिंदी गाणी बिलकुल ऐकले नाहीत, बिलकुल म्हणजे बिलकुल नाही. तेच मंत्राचंच किंवा स्वामींचे लावते मी, स्वामी समर्थ अक्कलकोटचे. तर त्यांचे एक बोला गाणी किंवा ते मंत्र आहेत किंवा जे पूर्ण स्वामी समर्थांचं आहे ना ते सगळं मी ऐकत बसते, किंवा ते आता जसं बोलले मी मंत्र वगैरे तसंच ऐकत बसते, बाकी दुसरं काय ऐकत नाही. तर तेच गाणी लावून मी सगळं जे माझं काम असते ते करत बसते. आता तेच गाणी लावून हे सगळं करते. आता कपाट आवरते पटापट. चलो.
तर बघू शकता, असा आता या प्रकारे अरेंज केलेला आहे. असते तशीच असते माझी, फक्त इकडचं जे होतं ते जरा थोडंसं खाली केलं आहे. बाकी इथं जरा यांच्या 2-3 पॅन्टी आहेत नवीनवाल्या. या माझ्या साड्या थोड्याफार एक आपलं नॉर्मलचं ओकेजन असतं त्यासाठी. आणि हे माझे रुमाल, हे यांचे रुमाल, हे ब्रश वगैरे माझं. आणि हे गौरांचे रेग्युलरचे म्हणजे चांगले टी शर्ट, शाळेचे कपडे, माझे ब्लाऊज, साड्या, टोप्या, पर्स, हे असं सगळं अरेंज केलेलं आहे. तर हे अरेंज करता करता आता मी किती वाजता 7, 7:15, 7:30ला बसलेलं, पण अर्धा तासात एवढं झालं. तर हे सगळं अरेंज करून झालेलं आहे. हाय तसंच असतंय, फक्त थोडंफार अरेंजमेंट आणि काय बोलतात जागच्या जागी असं एकदम मेसी मेसी नाही वाटत, त्याच्यामुळे हे साफ केलं. किती केलं तरी ते होतंच, कसं व्हायचं तसं. नवीन वगैरे पेपर टाकलेले आहे, छान वाटते. गोळ्या टाकते मी, डांबर गोळी. आणि वाजले ते म्हणजे 8 आणि भूक लागली मला. 8 वाजून 10 मिनिट झाले. आणि आता मी आणि गौरांश घेतो जेवण. बुर्जी तर मगाशीच बनवून झाले. आता या लोकांना किती टाईम लागेल काय माहिती नाही, पण आता जेवण घेतो. आता खूप भूक लागली आणि हे बदलीसुद्धा करते. तुम्हाला काय सांगू, आता पोट तर मला असं आलं आहे ना, आत्ताशी तुम्हाला सांगते मला कितवा महिना आहे, 6वा महिना आहे मला. तर 6व्या महिन्यातच एवढं पोट आलं आहे ना की मला संध्याकाळी तर मला चालायची हिंमतच होत नाही, एवढा म्हणजे कंटाळा येतो मला चालायला. तर आता उभं राहून राहून पाय दुखायला लागले आणि वाकायला तर संध्याकाळचं सांगायलाच नको. तर मी जीवावर हे सगळं केलं आहे, झालं आहे. आता बेडवर जरा बेड साफ करते मी, काय बोलतात बेडशीट साफ करते आणि पेपर कचऱ्या डब्यात टाकून आता जेवायला घेते. चला, गौरांश तर झोपलेला आहे आणि ही लोकं अजून स्मशानातच आहेत, म्हणजे मेत नेलं आहे. तर मी एका साईडला मी जवळ्याची वडी आहे टाकायची, तरी लोकं येईपर्यंत थोडं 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 होऊन जाईल, सगळं एकदाच होणार नाही. तर जवळ्याची वडी टाकते आणि मग मच्छी फ्राय आहे आणि थोडासा कालवण आहे. तर आता फक्त ते चौघंच आहेत जेवायची, आई, हे बाबा आणि ताई. भाऊ जेवून गेले, आम्ही दोघं जेवलो. गौरांश झोपला. उद्या कराटे क्लास आहे त्याचा, त्याच्यामुळे त्याला लवकर झोपवलं. वाजलेत ना 10 वाजून 10 मिनटं.
आता मी बारीक गॅसवर वड्या टाकते, म्हणजे तोपर्यंत हळूहळू होते. तर आता तेल गरम झालं मस्तपैकी, आता टाकते जवळ वडे. आत्ता वाजले ते म्हणजे 11. पाणी गरम करून ठेवलेलं आहे गिझरला दोन्ही पण बादलीमध्ये. इकडं मच्छीसुद्धा रेडी आहे आणि वडीसुद्धा रेडी आहे. माझं अजून आले नाहीत, सगळं रेडी आहे. आता काय माहिती किती वाजेपर्यंत येतात. मला पण झोप आली. आल्यावर जेवतील ना, आंघोळ वगैरे करून. जेवली वगैरे नाही, त्याच्यामुळं थांबायला लागेल. आणि आता 11:30 वाजायला आले तरी अजून आलेले नाहीत. तर आता मी केसांना तेल लावून घेते मस्त, उद्या धुवायचे आहेत केस. झोप आले मला खूप. चला, केसांना चंपी करून झालेली आहे आणि हा ब्लॉग मी इथंच एंड करते. हे बघा, 11:30 वाजले, अजून आले नाही, रस्त्यात असतील. तर हा ब्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.